बंदी असलेला चायना मांजा व इतर तत्सम इजा पोहोचवणाऱ्या मांजाचा वापर व विक्री करताना कोणीही आढळल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करणार असल्याचा इशारा कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक शांताराम गोसावी यांनी दिले आहे. चायना मांजामुळे अनेक ठिकाणी अपघात होत असून पशुपक्षी व प्राण्यांना देखील यामुळे इजा होत आहे. तसेच माणसांना देखील यामुळे अनेक ठिकाणी गंभीर स्वरूपाची जखमी होण्याचे प्रसंग देखील घडत असून अनेकदा काही ठिकाणी जखमी नागरिकांना आपला प्राणही गमावा लागला आहे. त्यामुळे कोणीही चायना मांजाचा वापर करू नये असे आवाहन मुख्याधिकारी शांताराम गोसावी यांनी केले आहे. याबाबत आपले बारीक लक्ष असून कोणीही याचा वापर करताना आढळल्यास त्यांच्यावर सक्त व कठोर कारवाई करणार असल्याचेही त्यांनी शेवटी म्हटले आहे.
मकर संक्रांतीच्या सणाच्या पार्श्वभूमीवर कोपरगावमधील सर्व जे काही मांजा विक्रेते आहे त्यांना मी जाहीर विनंती करतो, आव्हान करतो की आपण कोणत्याही परिस्थितीत नायलॉनच्या मांजाची विक्री, नंतर अलीकडे जे चायनीज मेड जे काही नायलॉनचे मांजे आहेत त्याची विक्री करणार नाही. कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे का ते या मांजामुळे कित्येक जे इनोसंट्स लोक आहेत त्यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. पशुपक्षी यांच्या बाबतीत बऱ्याच काही घटना झालेल्या आहेत, कित्येक अपघात झालेले आहेत. व्यवसाय जरी असला तरी पण तो जर इतरांच्या जीवाशी जर खेळत असेल तर तो असा व्यवसाय बाबतीत चिंतन होणं गरजेचं आहे. तर मी सर्व विक्रेत्यांना विनंती करेल की कृपया आपण नायलॉनचं जो काही मांजा आहे त्याची कुठल्याही परिस्थितीत विक्री करू नये. वास्तविक सं मकर संक्रांत हा तिळगुळ घ्या गोड बोला हा अत्यंत आनंदाचा क्षण आहे आणि या विक्रीमुळे कुणाच्या कुटुंबावर दुःखाचं विरजण पडू नये यासाठी माझं कळकळीचं आव्हान आहे. दुसरी बाजू अशी की आम्ही विनंती करण्यासाठी ठिकठिकाणी फ्लेक्स पण लावलेले आहे, परंतु जर अशी विक्री जर करताना आढळलं तर नगरपालिका यावेळेस कठोर अशी पावलं त्यांच्या विरोधात उचलणार आहेत आणि असे जे काही विक्रेते आहे यांच्या विरुद्धात जप्तीची मोहीम, त्याचबरोबर फौजदारी स्वरूपाची कारवाई नगर परिषद करणार आहे. या कामी पोलीस प्रशासनाने सहकार्य करण्याबाबत त्यांनी आम्हाला विनंती केलेली आहे, सहकार्य केलेलं आहे. तर कृपया आपण नायलॉनचा मांजा विक्री करणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याचबरोबर पतंग ज्यावेळेस आपण आकाशात उडवतो त्यावेळेस पालकांना एक विनंती आहे की आपले जे पाल्य आहेत ते जे काही धागा वापरतात त्याची गुणवत्ता आपण एकदा तपासून घ्यावी. कारण पतंग उडवताना जरी चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित होत असेल परंतु जो वापरलेला जो धागा आहे त्याचा जर दर्जा चुकीचा असेल तर मी ज्या पद्धतीने म्हणलो अशा अनेक समस्यांना सामोरे जावं लागेल. तर मी पालकांनाही विनंती करेल, दुकानदारांनाही विनंती करेल की कृपया आपण नायलॉनचा जो मांजा आहे त्याचा वापर होणार नाही याची दक्षता घ्यावी. याबाबत नॅशनल ग्रीन ट्रायब्युनलच्या खूप स्ट्रिक्ट ऑर्डर आहेत, माननीय उच्च न्यायालयाच्याही खूप स्ट्रिक्ट आदेश आहेत, शासनाच्याही याबाबतीत आदेश आहेत. याबाबत प्रशासन अत्यंत कठोर कारवाई करणार आहे. तर अशा स्वरूपाची कारवाईला सामोरं जाण्याऐवजी अशा स्वरूपाचा मांजा विकला जाणार नाही याची दक्षता पाल्य आणि दुकानदार यांनी घ्यावी अशी मी नगर परिषद मुख्याधिकारी म्हणून जाहीर विनंती करतो.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.